Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात एका सुंदर विचाराने करूया. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. अपयश म्हणजे चुका सुधारण्याची अजून एक संधी आहे. मित्रांनो, आज आहे पंचवीस फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. अठराशे अठरामध्ये लेफ्टनंट कर्नल डिफेनने चाकणचा किल्ला उद्ध्वस्त केला होता. दख्खन ताब्यात आल्यानंतर इंग्रजांनी सह्याद्रीतील बहुतेक सर्व किल्ल्यांची मोडतोड केली. पंधराशे दहामध्ये पोर्तुगीज सरदार अल्बुकर्क याने अकस्मात हल्ला करून पणजीचा किल्ला जिंकला. एकोणीसशे चोवीसमध्ये जमखिंडीचे संस्थानिक सर परशुराम भाऊ पटवर्धन यांना त्यांच्याच मस्तवाल हत्तीने चिरडून ठार केले. त्यांच्या स्मरणार्थ दिलेल्या देणगीनंतर पुण्यातील न्यू पुणा कॉलेजचे नाव एस पी कॉलेज असे करण्यात आले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्वर्गद्वारातील ताऱ्याला star in the gate of heavens V वा शिरवाडकर उर्फ कविवर्य कुसुमाग्रज यांचे नाव देण्यात आले. स्वित्झर्लंडमधील इंटरनॅशनल स्टार रजिस्ट्री या आंतरराष्ट्रीय संस्थेने हा गौरव केला होता. मिथुन तारका समूहातील कॅस्टर, पुनर्वसू व पोलकस जवळच्या ताऱ्याचे कुसुमाग्रज तारा असे नामकरण करण्यात आले. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध अमेरिकन विमानवाहू नौकांनी टोकियोवर बॉम्बहल्ला केला. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जनआंदोलनाच्या रेट्यामुळे वीस वर्ष राज्य केल्यानंतर फिलिपाईन्सने राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस यांनी सत्ता सोडून देशातून पलायन केले. एकोणीसशे पस्तीसमध्ये फॉक्स मॉथ विमानाद्वारे मुंबई नागपूर जमशेदपूर या मार्गावरील हवाई टपाल सेवेला प्रारंभ झाला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मोहम्मद हिदायतुल्लाह यांनी भारताचे अकरावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध तुर्कस्तानने ज जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये दिव्या भारती यांचा जन्म झाला. त्या हिंदी, तामिळ आणि तेलुगू चित्रपट अभिनेत्री होत्या. त्यांचा मृत्यू पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला. आजच्या आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डॅनी डेंझोप्पा यांचा जन्म झाला. ते चित्रपट अभिनेते आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये संपूर्ण भारतीय बनावटीच्या पृथ्वी या क्षेपणास्त्राची श्रीहरिकोट्टा या केंद्रावर यशस्वी चाचणी घेण्यात आली. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जॉर्ज हॅरिसन यांचा जन्म झाला. ते बीटल्सचा गिटारवादक, संगीतकार, गायक आणि गीतलेखक होते. त्यांचा मृत्यू एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एक रोजी झाला. पंधराशे अडुसष्टमध्ये सम्राट अकबर बादशहाने रजपुतांचा प्रचंड पराभव करून चित्तोडगड आपल्या ताब्यात घेतला. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये अवतार मेहरबाबा यांचा जन्मदिवस असतो. ते अठराशे चौऱ्याण्णवमध्ये अवतार मेहर बाबा यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. ते आध्यात्मिक गुरु, मौनव्रती संत होते. त्यांनी सलग चौवेचाळीस वर्ष मौन व्रत पाळले होते. त्यांचा मृत्यू एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये मेहराजाबाद, पिंपळगाव, अहमदनगर, महाराष्ट्र या ठिकाणी झाला. अठराशे चाळीसमध्ये विनायक कोंडदेव ओक यांचा जन्म झाला. ते बालवाङ्मयकार होते. मुलांसाठी बालबोध हे मासिक काढून त्यांनी चरित्रे, कविता, निबंध, शास्त्रीय विषयांवरील लेख इत्यादी लेखन केले व मराठी बालवाङ्मयाचा पाया घातला. त्यांची सुमारे पन्नास पुस्तके प्रसिद्ध झाली. सहज व सोपी भाषा हे त्यांचे वैशिष्ट्य होते. त्यांचा मृत्यू नऊ ऑक्टोबर एकोणीसशे चौदा रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे शहाऐंशीमध्ये गुजराती कवी नर्मदाशंकर दवे यांचं निधन झालं. अठराशे शहाऐंशीमध्ये हुतात्मा किसन आहिर व नानक सिंग यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. दोन हजार एक साली सर डोनाल्ड ब्रॅडमॅन यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते ऑस्ट्रेलियन फलंदाज, संघनायक व विक्रमवीर होते. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये त्यांना सर हा किताब देण्यात आला. त्यांचा जन्म सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी झाला. पंधराशे नव्याण्णवमध्ये भगवंत भक्त संत एकनाथांनी पैठण येथे आजच्याच दिवशी समाधी घेतली होती. त्यांचा जन्म पंधराशे तेहतीस साली झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ग्लेन सिबोर्ग यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म एकोणीस एप्रिल एकोणीसशे बारा रोजी झाला. एकोणीसशे ऐंशीमध्ये गिरिजाबाई महादेव केळकर यांचा मृत्यू झाला. त्या लेखिका व नाटककार होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये डॉक्टर प ल वैद्य यांचा मृत्यू झाला. ते प्राच्यविद्या संशोधक होते. त्यांचा जन्म एकोणतीस जून अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौसष्टमध्ये शांता आपटे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्या चित्रपट अभिनेत्री होत्या. कुंकू, दुनिया ना माने, अमृत मंथन इत्यादी त्यांचे चित्रपट गाजले. त्यांचा जन्म एकोणीसशे सोळा रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.